आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे विविध आजार ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान ठिकाण स्कायलाइट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल देवाचा मळा बालाजी अपार्टमेंट जवळ संगमनेर संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट आणि हे मतदान आपण सेवा समितीचे उमेदवार चिन्ह येऊन होय असे एकतीस उमेदवार आहेत त्यांना मतदान करावी विनंती करण्याकरता आम्ही आलेलो आहे तेथे मुजीर शेख आपल्या उपस्थित आहेत दोन तारखेला आपल्याला मतदान नगरपालिकेसाठी करायचंय आणि हे मतदान अत्यंत महत्वाचं आहे आपल्याला विचार करायचा का पुढच्या पाच वर्षात हे शहर कोण चालवणार आणि कसं चालवणार ज्यावेळेस असा विचार करू त्यावेळेस उमेदवार हे संगमेर सेवा समितीने दिलेले आहेत चिन्ह आहे सिंहाचं चिन्ह म्हणलं तर एकोणीशे पंच्याऐंशी आपण होत सगळ्यांना मी प्रथम उभा राहिलो हेच चिन्ह होत चांगला विजय मिळाला ही वाटचाल आपली तेव्हा सुरू झाली ती आतापर्यंत आपण करत आहोत आपण आहोत उमेदवार देत असताना खूप काळजीपूर्वक उमेदवार देण्याचा प्रयत्न हा केलेला ये आहे येथे उमेदवार आहेत नितीन अभंग उमेदवार आहेत सौदी मालतीई धनंजय डाके उमेदवार आहे किशोर टोकसे आणि प्रियांका ताई शाह हे सगळे उमेदवार आपण जर पाहिले आणि त्याचबरोबर मैखिलीताई की नगराध्यक्ष पदात करावं आहे यामध्ये नितीन अभन हे आपले उमेदवार आहेत असा एक याच्यात एक असा मेळ घातला का अनुभवी आणि नवे साधारणतः जेवढे इलेक्शन आम्ही करतोय म्हणजे मी वर्षान इलेक्शन करतो याच्यामध्ये एक सूत्र आम्ही ठेवलेलं आहे की ज्यावेळेस उमेदवार द्यायचे ते एक त्रिकांश उमेदवार हे जुने जाणते अनुभवी अशा प्रकारचे असले पाहिजे आणि म्हणून हे देत असताना अकरा उमेदवार हे जुने अनुभवी उमेदवार आहेत आणि बाकी वीस उमेदवार हे नवे चेहरे आपण दिलेले आहेत एक त्रिकांश आणि म्हणजे साधारणतः तेहतीस टक्के सहासष्ट टक्के सहासष्ट टक्के उमेदवार हे नव्हे हे लक्षात घ्या आपण आणि हे येत असताना त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा विचार करून उमेदवार आपण दिले होते नितीन अभंग खरं म्हणजे आमचा लाडका आहे तो हसला तरी मत पडतात असं लोक म्हणतात आणि मनापासून काम करणारा एक कार्यकर्ता त्याच्यामध्ये कर आम्हाला कायम पाहा मालतीताईंचं वैशिष्ट्य असं आहे की मालती एक नगरसेविका होत्या आणि त्या नगरसेविका असताना आज वाढदिवस आहे त्यांचं अभिनंदन करूया आपण नगरसेविका असताना अत्यंत सुंदर काम त्यांचं झालं धनुभाऊ सुद्धा नगरसेवक होते ही जोडी अशी आहे का धनुभाऊ म्हणजे सतत चालत राहणारा फिरत राहणारा प्रभागात सारखं फिरणारा आणि इथले कार्यक्रम तुम्ही असेल धनुभाऊचे गणपती उत्सव असो देवीची काय काय सतत मनापासून लोकांमध्ये काम करणार असं हे दाम्पत्य आणि म्हणून त्यांना पुढची सेवा करण्याची संधी ही आपण येथे देत आहोत किशोर टोक्षे यांच्या काय बोलायचं किशोर टोक्षे म्हणजे सारखा मेन रोडला मेट्रॉलला शटल सर्व्हिस आहे असं म्हणतात मग शटल सर्व्हिस माहिती सर्व्हिस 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 म्हणतात लोकांची सेवा जात नाही घरी जातच नाही ना सगळ्यांची मनापासून काम करणार जर होतं ठरलं सेवा करणार मनापासून काम करणार ते किशोर पक्षे यांचं आहे आणि आता आपण त्यांना जोड देतो आहोत प्रियंका प्रियंका आणि इतका संपर्क एवढं सुंदर मत त्यांच्याबद्दल लोकांचं म्हणजे लोकप्रियता कशी असते एखादा अधिकारी सुद्धा खरं लोकप्रियता कशी मिळू शकतो लॉकडाऊन मध्ये कसा असू शकतो आपल्या कामातून वागण्यातून याचं उदाहरण म्हणजे आपल्या ह्या शहा ताई प्रियंकाई शहा या आहेत प्रत्येक हे उमेदवार देणं ही खूप अवघड गोष्ट असते खरं सांगतो तुम्हाला निवडायचा उमेदवार सोपं आहे का चार पाच पाच इच्छुक असतात एकच निवडावा लागतो ते दुसरे काही दुसरे सुद्धा तोलमोलच असतात असं नाही शेवटी एकलच आपल्याला निश्चित ला करावं लागतं अशी तर काही अजून व्यवस्था लोकशाही झाली नाही का तुम्हाला एक एक जागा चार पाच जण चार पाच खुर्च्या ठेवल्यान तरी एवढे बसवल्या असं नाही एक ते एकच निवडावं लागतो आणि म्हणून कधी कधी थोडी नाराजी होत असते तो आपल्या सगळ्यांना मी विनंती करेल या प्रभागामध्ये अशी विनंती करेल तुम्हाला की यामध्ये हे उमेदवार आम्ही आपल्या सेवा करणारे अत्यंत चांगले उमेदवार दिलेलेच आहेत मैथिलीताई त्यांना नगराध्यक्ष म्हणून आपण देतो मैथिलीताईचं ता वैशिष्ट्य असं आहे की त्या डॉक्टर खूप गुन्हे मुलगी सुस्वभावी कर्तव्यगारी एवढंच नाही धाडशी भाषा किती आता विचारलं की तुम्ही काही विचारात मराठी चांगली आहे हिंदी चांगली आहे इंग्रजी चांगली आहे तेलगू चांगली आहे मल्याळी चांगली आहे कोणती भाषा आणि त्यांचा स्वयंपाक खरं सांगतो पंधरा वर्ष कधी ना कधी खाणी संधी ती एवढ्या हाताला चव येत मात थांबतो नक्की नगरपालिकेचा था स्वयंपाक चांगला तेल याची खात्री मला हे सगळे उमेदवार खरंच मग हे सगळे उपगार देत असताना थोडंफार कोणी राहता तर असा विचार केला पाहिजे की के नगरपालिका आपल्याला चांगली चालवायची आहे आपण वर्ष एक्क्याण्णव साली डॉक्टर सुधीरजी तांबे यांना नगराध्यक्ष केलं त्यांचं खूप म्हणजे सर्जन आहे डॉक्टर तांबे खूप दवाखाना चालायचा रेलचेल असायची कधी त्यांनी पैसे कधी केला के नाही के। आणि त्याचा परिणाम असा की इतके लवकर झाले की त्यावेळेचे सगळे जेवढे समाज दूर नव्हते त्या वार्डातले म्हणजे डॉक्टर केलं नगराध्यक्ष करायचं सगळ्यांनी एक एकमतानं केलं आणि तेव्हापासून तेव्हा नगरपालिका म्हणजे किती अवघड विषय असतो हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही नगरपालिकेचा कारभार म्हणजे गोंधळाचा कारभार असं पूर्वीचं चित्र होतं पण तीस वर्षाची वाटचाल झाली डॉक्टर तांबेंपासून दुर्गताई करेल विश्वासराव मुर्तडक असतील दिलीप कुंड असतील कैलास लोणारी असतील असतील हे नगराध्यक्ष झाले उपनगराध्यक्ष झाले सभापती झाले नगरसेवक झाले तीस वर्षात सगळे ठराव एकमतानं होणारी नगरपालिका म्हणजे संगमेर नगरपालिका आहे कधी गोंधळ नाही तर कधी कधी असं झालेलं आहे की नगरपालिकेत थांडल आणि संगमेर पेटलं असं झालेलं आहे तुम्ही जुन्या माणसानं विचारू पाह यानंतर मात्र एक आदर्श नगरपालिका असू शकते हे सिद्ध करण्याचं काम हे झालेलं आहे ही नगरपालिका कोण चांगली चालवी कोणती संघटना आहे की ती चांगल्या पद्धतीनं चालवी कोण असा आहे की त्यांचा आहे तो चांगल्या पद्धतीने चालवी असा विचार करा बाकी व्यक्तिगत याच्यावर जाऊ नका ना कोण नाराज थांबू थांबू जाऊ नाही तिकीट मिळालं मग इकडे तिकडे गेले तर त्यांना सांगा आता तुम्ही थांबा थांबायला सांगितलं ना थांबा आता आणि जे उमेदवार दिले समितीनं संघर्ष सेवा समितीनं त्यांच्या पाठीशी उभं राहा हे सगळ्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे याच्या त्याच्यावर जाऊ नका अन्विष्ठा करू नका नगरपालिकेचा नाही तर एकदा का विस्कळीत झाली तर परत प्रश्न तयार होतील आपल्या सगळ्यांना विनंती दोन तीन गोष्टीचा उल्लेख करीला की मी माझं भाषण संपवी एक आहे की आपल्या नगरपालिकेचं काम आदर्श काम आहे सगळे नगराध्यक्ष असतील नगर उपनगराध्यक्ष सगळे जे नगरसेवकांनी काम केलं आपल्याकडे जी स्वच्छता दिसते अजून उपनगरामध्ये इकडे कल्चर तयार झालं दुर्गादाई ज्यावेळेस नगराध्यक्ष होता त्यावेळेस त्यांचा सकाळीच आवाज ऐकायचा येत ओला त्रास होता का स्वतःच्या आवाजात चालू असायचे मनापासून सगळे नगरसेवक नगराध्यक्ष हे फिरत असायचे प्रश्न सोडित असायचे लोकांचे तुम्हाला हरित संगीर करण्याचा प्रयत्न केला स्वच्छ संगलेर करण्याचा प्रयत्न केला पाणी तर तुम्हाला एवढं चांगलं पाणी महाराष्ट्रात कोणाला नाही हे आत्मविश्वास सांगतो मी तुम्हाला त्याची क्वालिटी आहे पूर्वी गेलं गेलो आपण मुद्दाम पाणी पिऊन येतो आणि ते किती घेऊन जायचो भंडाराचं पाणी गोड नाही ते पाणी तुम्हाला आता खडकातलं लिटर पाणी त्याचं जीडीएस आहे ना एस जो असतो त्याला म्हणतात त्याच्याबरोबर पाण्याबरोबर त्याच्यामध्ये जे काही जीवनसत्व असतात म्हणजे जिन्या घटक असतात ते आपल्याकडे अत्यंत सुंदर आहे पोटाचे आजार डॉक्टर असतील विचारायला आणला की किती पोटाचे आजार कमी झाले आपलं पाणी आल्यानंतर पाणी आपोआप आलं का धरण झालं धरणामध्ये पाईप टाकावं लागला तर त्याचं पुनर्वसन करावं लागलं धरण करणं सुद्धा सोपं नसतं तो पाईप टाकला परत आउटलेट टाकला इथपर्यंत पाईप आणले सगळं जाळं निर्माण केलं पाण्याच्या टाक्या केल्या त्यावेळेस तुमचं पाणी पोहोचलेलं आहे म्हणजे कुणी त्यांनी कष्ट केले मेहनत केली हे सुद्धा चालतं काही यावेळेस आपण गमतीनं म्हणत असतो आप जे स्नान तुम्ही केलं सगळ्यांनी बरोबर ना उगरवर अरे पाणी होत लोकांना प्यायला पाणी मिळत नाही त्यांना आपण आंघोळ करतो गाण्या धुतो <laughs> लोकांना प्यायला मिळाला आठ दिवसाला पाणी येत नाही एवढं ये सुंदर पाणी आपल्याला मिळतं हे कशातून मिळतं हे विचार केला पाहिजे की हे याच्यामध्ये कोणीतरी मेहनत आहे नगर जर आपलं तो आपलं एस टी स्टँड सुंदर आपलं प्रांत ऑफिस सुंदर आपलं कोर्टाची इमारत सुंदर तहसील ऑफिस सुंदर आता सुंदर ठेवायचं की नाही नंतरची परिस्थिती वाईट दिसती मला पाहिलं वाईट वाटतं मला मी तो आणलंय खाली कचरा पाहिलं वाईट वाटतं त्याच्यात तिथं तहसील ऑफिसच्या गाड्या गोदळ पण ठीक आहे आता खरं तो हे सगळं सुंदर आपलं आहे हे कुठेतरी मेहनत केलं म्हणून झालं हे सांगता आपला जो नाशिककडे जाणारा रस्ता आहे स्टँडपासून किती सुंदर आहे ते तुम्हाला दिसणार नाही काश्मीरला राहाल ना तुम्ही चार दिवस तर पाचव्या दिवशी काश्मीर काश्मीर सवय होऊन जाते ना तुम्ही गणपती पुळ्याला गेले समुद्र पाहायला तर सुरुवातीला वाटत ना ते चार दिवसांनी वाटत तसं तुमचं आताच झालंय की आता आता मग तो वाटत नाही काही आपल्याला परंतु बाहेरचा माणूस येणारा काय म्हणतो रे किती सुंदर आहे तुमचं म्हणतो का नाही तो पाहुणा ना याला काही कारण नाही या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या तुमच्याकडं नगर पुन्हा नाशिक पुन्हा रस्ता पुन्हा पुन्हा चांगला होतोय नगर मनपाडा का होत नाही आपला का होतो एक विचार केला का तुम्ही आपली ट्रेन नाशिक व पुन्हा ट्रेन आपली होणार होती तिथं समनापूरला पोखरी आलेलं स्टेशन होणार होत कुठं गेलं ते विचारणार का नाही पुढच्या बाजूला येणाऱ्याला विचारा तुम्ही आमची ट्रेन गेली कुठं विचारलं पाहिजे तुम्ही तेव्हा जितकं चांगलं काम आपलं एवढं काम चांगलं सुंदर काम आहे आपली अर्थव्यवस्था चांगली आहे आपल्याकडं सहकारी संस्था चांगल्या आहेत अर्थव्यवस्था चांगली आहे आपल्याकडे शिक्षण संस्था चांगल्या आहेत हे संगणक चांगलं आहे शांतता सुव्यवस्था आहे पण एक गोष्ट सांगतो मी एक बायपास ज्यावेळेस चालवतो त्यावेळेस दिल्लीचा एक अधिकारी त्यांनी मला फोन केला की मला जरा भेटायचं आहे आणि त्यानं भेटायचं कारण बदली मला वाटतं बदली करता आला बदली मला एकच वाक्य सांगायला आलोय जो संगर सुकून आहे ना काही नाही मध्ये जो सुकून वाटतो सुकून शब्द माहिती आहे तुम्हाला सुकून हा अत्यंत सुंदर शब्द ना सुकून मंदिरात गेलं शांत चित्ताना बसलं प्रसंत वाटलं आनंद वाटला सगळ्या चिंता दूर झाल्या असं जो वाटतं त्याला सुकून शब्द आहे अत्यंत सुंदर शब्द आहे लोकांना सगळेमध्ये बाहेरच्या लोकांना सुकून वाटला होता आपल्याला काय रोगच झाल्यामुळे थोडीशी गडबड झाली आपली त्यामुळं तरी असलं तरी लक्षात घ्या की आपल्याला सगळे सुकून वाटला पाहिजे अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षभरामध्ये हो काय काय घडतंय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये मी आठवड्या या वर्षात बोलत नाही आठवड्यातच बोलतो कुणी तरी कोण तरी हात तोडला म्हणजे परवा असं झालं ना मला बातमी ऐकली नाही हात तोडला तोटणार कोण आता पण होता ते पाहून घ्या माहिती घ्या तुम्ही मी काही बोलणार नाही असं कळालं का पड करतो इंजेक्शन सापडले नशेचे दोनाकडे सापडले हे तुम्ही तपासा आम्हाला नाव घ्यायला लावणार कुठं तरी गोळ्या सापडल्या त्रेचाळीस लाखाच्या नशेच्या अरे त्रेचाळीस लाखाच्या गोळ्या आपल्या पोर बाळ्याच्या तोंडात जाणार होत्या नश्या हे नशेचे व्यसन त्यांना टाकणार होत हे कुठून आलं कसं आलं का आलं काय समज तुम्ही समजून घेत नाही या पोलीस स्टेशन मध्ये आपल्या आपल्या शहराच्या पोलीस स्टेशनमध्ये दोन गुंड कुणीतरी गुंडाची मारामारी केली म्हणतात पोलीस स्टेशनवर पी आय बसला असं मी मारामारी केली आपले पी आय फार सुस्वभाविक असावं असं मला वाटतं फार चांगल्या स्वभावाचे असावं हे तिथं सगळं सहन केलं दोन कानपटात मारायला नको होता तिने त्यांच्या पुढं बारावारी करता करा काय करायला पाहिजे पी आय ना सांगावर ती वरती ना मग ते असल्यामुळे तिने मारलं नाही मग त्यांच्यावर धावून गेली कुठेतरी परवा काय चाललंय शहर कुठं चाललंय लक्षात ठेवा जे ज्यांना संगत तालुक्यामध्ये कधी ते सीमा वरंडू शकत नव्हते पीएसटी एस टी पुढे भाषण करायला लागले अनेक जण जे अंमली पदार्थाचे ड्रग चे माफी आहे हे संदर्भात येऊन भाषण करायला लागली हे असं होणार असल तर तुमचं शहर पुढं कसं होणार काय होणार हे लक्षात ठेवलं पाहिजे आपल्याला जर शहर चांगलं असेल तालुका चांगला चालवायचं असेल तर अत्यंत जागृत राहिलं पाहिजे चुकीचं जिथं होत असल तुम्ही असा तुम्ही माझ्या पार्टीच्या असाल माझ्या बाजूचे असाल किंवा विरोधी असाल तरी तुम्ही जागृतपणे पाहिलं पाहिजे की आपलं हित कशात आहे आपलं कुटुंब आहे आपलं सा हे घर आहे हे घरातलं कुटुंब सदस्य आहे आपल्याला आपलं कुटुंब चांगलं चालवायचं असेल तर जागृत राहिलं पाहिजे आपलं घर चांगलं सांभाळायचं असेल तर जागृत राहायला पाहिजे आणि जिथं जिथं चुकीचं घडतं तिथं विरोध केला पाहिजे तुम्ही तुम्हाला सांगतो मी हे माझ्याकरता बोलत नाही मग माझं काही राजकारण मला पुढे द्यायचं त्याच्याकरता बोलतो असं समजू नका राजकारणाच्या पलीकडे जाऊन मला चिंता वाटते काळजी वाटते ती वडील धारायला वाटत असतील की आपले पोरा वळांचं कसं होईल करता आला पाहिजे त्याला प्रपंच पुढे पाहिजे आला प्रकार तुम्हाला असं असं चालत होतो काय होत तुम्हाला सगळ्यांना खूप काळजीच्या याच्यातून तुम्ही जाता हे लक्षात ठेवा नाही तो वाक्य लक्षात ठेवा आता चुकत चालले तुम्ही काळजी घेतली नाही तू पडत तर संगट तालुक्यातला विकास मोडण्याची ज्यांची इच्छा होती काही लोकांची का हो इच्छा होती का मोडून टाकायचा इथं ही जी शांतता सुव्यवस्था विकासाची वाटचाल याच्यामुळे त्यांना मानसिक त्रास होत होता त्यांची इच्छा पूरी होईल हे लक्षात घ्या गंभीरपणे आणि म्हणून सुरुवात एका नगरपालिकेच्या इलेक्शन विषय संपणार नाही नगरपालिका चांगले देवास लागेल चांगल्या हातामध्ये ताई आणि त्यांची टीम यांच्या हातात देवास लागेल तीस लोकांच्या टीम मध्ये तीस ते तीस आले पाहिजे लक्षात का मैथिली तीस आले पाहिजे हक्कानं काम करून घेतलं पाहिजे मला ताई नाही धनुभाऊ पुढे सापडतो त्याला पकडून घ्यायचं आणि नितीनचं काम कमी पडलं तर माझ्या हो जबाबदारी टाकायची काय करता पाहिजे मी फिरून बाबा नितीन बरं का मी जबाबदारी घेतली तुझ्या नितीनची जबाबदारी माझी काही असं अडचण आली तर सांगायचं का तुमचं नितीन कुठे मी आपला हजर होईल बाबा काय काळजी बाबा पण शिट आलेच पाहिजे सगळे आले पाहिजे काळाची गरज आहे तुम्ही लक्षात काळाची गरज आहे तुमची गरज आहे तुमच्या प्रपंचची गरज आहे तुमच्या शहराची गरज आहे तुमच्या दैनंदिन जीवनाची गरज आहे तर सुंदर शहर करायचा चांगला तालुका करायचा आनंदाचं वातावरण ठेवायचं बंधुफळाचं वातावरण ठेवायचंय विकासाची वाटचाल करायची तर आपल्याला एकत्र राहावं लागेल आहेत काही प्रश्न यांचे घराचे प्रश्न राहिले तर आपले शशी जैन बरोबर आहे ना आता दिवस तिथे एकदा सोडवले होते काही अडचणी आल्या पुन्हा पूर्वक लक्ष घालव तुम्हाला ते प्रश्न मार गेलो काय काळजी करायचं काय करत जे जे प्रश्न बाकी असतील ते पुन्हा चांगल्या पद्धतीनं सुटलेले तुम्हाला दिसतील याची बाई मी तुम्हाला देतोय काही अडचणी येणार नाही सत्तेत आहे आम्ही पाठीशी अजून माझं बरं आहे कोणता फोन केला तर मला अजून मुंबईत कोणताही मंत्री नाही म्हणत नाही शेजार थोडासा होईल थोडं तर पण करून बाकी सगळे चांगले काही काही ना तो काही असतं थोडं थोडं असावा लागतं राजकारणाचे थोडं तिथं असतं काय निघडत नाही परंतु ते चांगलं असाव्या मता चांगली किती न असावा चांगला असावा हे सगळं जखमेचं काम आपल्या संघटनात करायचंय माहित खूप विरती तुम्हाला तीसच्या तीस आणि माहिती सर तीसच्या तिला मैत्री सहडून लग्न सोहळा म्हंटल की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साईकमल फर्निचर आपल्या बजेट मध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध तसंच कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची आराम वॉर्डरोब डबल बेड तसंच व्हरायटीज वेग अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील कमल फर्निचर कमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर